मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र शासन व राष्ट्रीय सहकारी विकास निगम, सहकारिता विभाग, भारत सरकार यांच्या सामूहिक प्रयत्नानं सहकारिताद्वारे मत्स्य समृद्धी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी नौकांचा उद्घाटन सोहळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते पार पडला. यावेळी या खात्याचा मंत्री म्हणून उपस्थित राहून मंत्री नितेशजी राणे यांनी मागील अकरा महिन्यात महाराष्ट्र सरकारने मत्स्य खात्यासंबंधी घेतलेले क्रांतिकारी निर्णय मांडले. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देऊन अन्य राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राने आघाडी घेतली आहे. त्यामुळे मत्स्य व्यवसाय व मत्स्य उत्पादन सत्तेचाळीस टक्क्याने संपूर्ण देशाच्या तुलनेत वाढलेले आहे. फिशिंग आणि एक्वाकल्चर व सहकारिता क्षेत्रात आर्थिक समृद्धी आणण्यासाठी आम्ही मार्गक्रमण करत आहोत, असंही नितेशजी राणे यांनी सांगितलं. या कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व इतर सहकारी मंत्री तसंच अधिकारी उपस्थित होते.
आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या अंतर्गत या दोन डीप सी वेसेल नौकांचा उद्घाटन समारंभ देशाचे आदरणीय गृहमंत्री, सहकार मंत्री अमित शहा साहेबांच्या हस्ते आत्ताच संपन्न झालेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या अंतर्गत चौदा अशा विविध मच्छीमार सहकारी संस्थांना अशा पद्धतीच्या deep sea deep sea vessel आपण प्रदान करणार आहोत आणि त्याच्यामुळे मच्छीमार बांधवांचा आर्थिक समृद्धी आणण्याच्या दृष्टिकोनातून हा आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जसं आपण आता चित्रफितीमध्ये पाहिलं की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये क्रांतिकारी निर्णय गेल्या अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही घेत आलेलो आहे. प्रमुख म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यामध्ये अन्य राज्यांमध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्यामुळे एका वर्षामध्ये मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन हे पूर्ण देशाच्या तुलनेमध्ये सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. हे आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
मी हेही आदरणीय अमित शाह साहेबांना उल्लेख करेन की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरमध्ये आमचं मत्स्य व्यवसाय खातं हे अतिशय अग्रक्रमांकाने वाटचाल करते आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त मत्स्य उत्पादन कसं हातात लागू शकतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या घराघरामध्ये आर्थिक समृद्धी कशी येऊ शकते या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतोय. एका बाजूला समुद्राची मच्छीमारी आहे आणि दुसऱ्या बाजूला गोड्या पाण्याची मच्छीमारी आहे. त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय खातं पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या ह्या दोन्ही विभागाच्या दोन्ही क्षेत्रातल्या मच्छीमारीमध्ये महाराष्ट्र स-, महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये अग्रक्रमांकावर राहील अशा दृष्टिकोनातून आम्ही आमच्या योजना आणि आम्ही निर्णय घेतो आहे. आवर्जून मी आपल्याला सांगेन की आज महा प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून आज जे काय हा हे जे काय आपण दोन नौका प्रदान करतोय त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण राज्य पातळीचे पण विविध सव्वीस योजना हे आपण प्रस्तावित करणार आहोत, ज्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून ज्याच्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली समुद्राकडे आणि अन्य भागामध्ये मच्छीमारी करणारे आमचे मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने त्यांना आर्थिक समृद्धी आणण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे होणार आहे.